जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. सी I T U करे पुकार, इनकलाब जिंदाबाद. सी I T U करे पुकार, इनकलाब जिंदाबाद. कामगार एकजुटीचा. लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. सी I T U वर्धापन दिन जय हो, सी I T U वर्धापन दिन जय हो, सी I T U वर्धापन दिन जय हो. अरे लाल झंडेचा, अरे लाल झेंड्याचा, सी I T U वर्धापन दिन जय हो, सी I T U वर्धापन दिन जय हो. जगातील कामगारांना एक हो, अरे जगातील कामगारांना एक हो, एक होके जातीवाद को फेंक दो, अरे जगातील कामगारांना एक हो, एक होके जातीवाद को फेंक दो.
खाली कामगार, शेतकरी आणि मध्यम वर्गाचं राज्य आणण्याचं त्या ठिकाणी आपल्या कॉम्रेडनी, कार्यकर्त्यांनी, जनतेने शपथ घेतली आणि आज जवळजवळ पंचावन्न वर्ष उजाडतात, त्या शपथेच्या आसपास सुद्धा आपण पोचलेलो नाही आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. परवा जी लोकसभेची निवडणूक झाली, मी सर्व कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. एक रुपया सुद्धा न मागता शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं. इतकंच नाही, अनेक वेळा काँग्रेसवाले माझ्याकडे आले, लाखो रुपये घेऊन आले. त्यांना मी सांगितलं, लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता आपल्या पुढे दुसरं आव्हान येणार आहे. मी परवा मुंबईला गेलो, काही I S अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, बावीस ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. आपल्याला इंडिया आघाडी जागा सोडेल या भ्रमावर राहू नका. आतापासून त्यांचे कट चालू आहे. आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा सोलापुरात फडकल्याशिवाय राहणार नाही. त्याला आतापासून कष्ट घे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.